कोणत्याही संख्येचा वर्ग तुम्ही काही सेकंदामध्ये काढू शकतात. हो मित्रांनो, आज मी अशीच ट्रिक तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की सिंपल पद्धतीने, एकदम सोप्या पद्धतीने आपण स्क्वेअर कसा फाइंड आउट करू शकतो कोणत्याही संख्येचा. तर त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, ज्यांना सुद्धा मॅथ्स कॅल्क्युलेशन मध्ये प्रॉब्लेम्स होतात, त्यांना कठीण जात असेल तर त्यांच्यासोबत सुद्धा नक्की शेअर करा. तर मग आपण आता बघूया स्क्वेअर काढण्याची ट्रिक नेमकी काय आहे. कुठलाही नंबर दिलेला असेल त्याचा आपण स्क्वेअर काढू शकतो. तर बघा मित्रांनो, आपण एक नंबर घेऊ, आपण घेतला 27, त्याचा आपल्याला स्क्वेअर फाइंड आउट करायचा आहे. ठीक आहे, 27चा स्क्वेअर काय येईल, 27चा वर्ग. तर मित्रांनो दोन स्टेप तुम्ही लक्षात घ्या. तर दोन स्टेप कुठल्या, पहिली स्टेप आहे तुमची, तर 7चा स्क्वेअर करायचा आणि 2चा स्क्वेअर करायचा, म्हणजे 7चा स्क्वेअर आणि 2चा स्क्वेअर. 2चा स्क्वेअर काय येतो 4 आणि 7चा स्क्वेअर 49, 49 ही संख्या आली. त्याच्यानंतर सेकंड स्टेप काय करायची आपल्याला, स्टेप सेकंड, दुसऱ्या स्टेपला आपण 2चा, 7चा आणि जो स्क्वेअर आहे या तिघ संख्यांचा गुणाकार करू, म्हणजे 2 मल्टिप्लाय बाय 7 मल्टिप्लाय बाय 2, किंवा तुम्ही फक्त 2चा आणि 7चा गुणाकार करून त्यांची दुप्पट सुद्धा असं सुद्धा करू शकता, उत्तर सारखंच येणार आहे. तर 7 दुने 14, 14 दुने 28, तर इथे लिहून घेऊ आपण 28. तर मित्रांनो इथं मात्र विसरू नका, एकक स्थानी तुम्हाला 0 द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला लास्ट स्टेप काय आहे, तर ही जे दोन व्हॅल्यू तुम्हाला भेटल्या आहेत त्यांची तुम्हाला ऍडिशन करायची आहे आणि ह्या एकक स्थानी खालची जी संख्या आहे तिथं 0 लिहायला विसरू नका. ठीक आहे, तर आता आपण यांची बेरीज करू. बेरीज काय आली, 9, 4 आणि 8 आणि 4 12, हातच्याला 1, 4 आणि 2 6 आणि हातच्याचा 1 7. तर मित्रांनो 27चा स्क्वेअर आपल्याला मिळाला आहे 729. फक्त दोन स्टेप आपण फॉलो केल्या. पहिल्या स्टेपला दोघं जे काही अंक आहेत त्यांचा स्क्वेअर केला, तो स्क्वेअर लिहिला, ती व्हॅल्यू लिहिली. त्याच्यानंतर जे काही अंक आहेत 2 2 आणि 7, 2 into 7 multiply by 2 square काढायचा आहे, तो पण इथं आपण मल्टिप्लाय केला, किंवा तुम्ही दुप्पट सुद्धा म्हणू शकता. ज्या दोन संख्या आपल्याला भेटल्या त्यांची आपल्याला ऍडिशन करायची आहे. आणि मात्र मित्रांनो जी खालची संख्या येते ना तिच्यात आपल्याला एकक स्थानी 0 लिहायचं आहे, मगच तुम्हाला ऍडिशन करायची, मग तुमचं उत्तर हे परफेक्ट उत्तर येईल.
ठीक आहे मित्रांनो, समजलं नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, आपण अजून एक्झाम्पल बघू, त्यात तुम्हाला क्लिअर होईल की कुठल्याही संख्येचा वर्ग तुम्ही किती इझी पद्धतीने काढू शकता. याची जर तुम्ही सराव केला तर तुम्हाला नक्कीच काही सेकंदामध्ये वर्ग फाइंड आउट करता येईल. तर मित्रांनो, आता आपण काढू 38चा स्क्वेअर. परत त्याच दोन स्टेप आपल्याला फॉलो करायचे आहे. 3चा स्क्वेअर आपल्याला करायचा आहे, नंतर 8चा आपण स्क्वेअर करू. ती काय व्हॅल्यू येते आपले, 8चा वर्ग येतो 64 आणि 3चा वर्ग येतो 9. ठीक आहे मित्रांनो, त्याच्यानंतर सेकंड स्टेप काय होती आपली, जे काही अंक असतील 3 × 8 × 2 या तिघांचे मल्टिप्लिकेशन आपल्याला करायची आहे. 8 त्रिक 24, 24 दुने 48. तर एकक स्थानी पहिले 0 द्यायचे या खालच्या संख्येला आणि नंतर मग आपण 48 लिहू. आता आपण बेरीज करू. 4 6, 6 आणि 8 14, 1 हातच्याला 9 4 13 आणि 1 14. तर हा भेटला तुम्हाला स्क्वेअर 38चा स्क्वेअर 1444. हा झाला तुमचा 38चा स्क्वेअर. एकदम सिंपल ट्रिक आहे मित्रांनो, फक्त तुम्हाला अंकांचा स्क्वेअर करायचा आहे, जी व्हॅल्यू भेटते ती घ्यायची, त्याच्यानंतर तिघ दोन अंक आहेत त्यांची मल्टिप्लिकेशन प्लस त्यांची दुप्पट करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि नंतर शेवट ऍडिशन करा. ठीक आहे मित्रांनो, अजून आपण एक्झाम्पल बघू जेणेकरून तुमची ही ट्रिक एकदम फिट होईल डोक्यात. ठीक आहे मित्रांनो, पुढचं एक्झाम्पल बघू. तर मित्रांनो पुढचं एक्झाम्पल आपण बघू 83. थोडा मोठा संख्या आपण घेत चालू आपण, म्हणजे तुम्हाला समजेल की ती ट्रिक कशी यूज करायची आहे. त्याच्यानंतर आता इथं झालं हे दोन अंकांचा आपल्याला स्क्वेअर करायचा आहे. ठीक आहे, 8चा स्क्वेअर आला तुमचा 64, 8 8 64. 3चा स्क्वेअर येतो 9. 9 ही एक सिंगलच संख्या आहे, त्याच्यामुळे तिला दोन अंकी म्हणजे डबल अंकी म्हणजे 0 9 असं लिहायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला यांची मल्टिप्लिकेशन करायची आहे. 8 गुणिला 3 गुणिला 2, 8 गुणिला 3 गुणिला 2. ठीक आहे, 8 त्रिक 24, 24 दुने 48. परत एकक स्थानी 0 द्या आणि मग 48 लिहा आणि या संख्यांची ऍडिशन करायची आहे. 9 8 4, 4 अधिक 4 8 आणि 6, 6889 हे तुमचं 83चा स्क्वेअर आहे. सिंपल मित्रांनो, थोडं अजून अवघड उदाहरणाकडे आपण आता वळूया. मोठी संख्या आपण आता घेत चालू थोडी, म्हणजे तुम्हाला ती ट्रिक काय आहे ते एकदम क्लिअर होईल. फक्त ज्या स्टेप सांगितल्या आहेत त्या नीट फॉलो करा मित्रांनो, म्हणजे तुमचं आन्सर अचूक येईल.
संख्या बघू. 108चा स्क्वेअर करायचा आहे. सपोज तुम्हाला फाइंड आउट करायचा आहे 108चा स्क्वेअर, तर इथं काय करणार तुम्ही, 3 अंकी संख्या आहे, तर तुम्हाला हा एकक स्थानचा अंक आणि त्यानंतरचे पुढचा अंक असं म्हणजे 10चा स्क्वेअर आणि 8चा स्क्वेअर तुम्हाला इथं करायचा आहे. तर 10चा स्क्वेअर काय येतो 100, 100. ठीक आहे, लिहून घेतलं. त्याच्यानंतर 8चा स्क्वेअर 64, त्याच्याच पुढे लिहायचं आहे. त्यानंतर सेकंड स्टेप, तिथं सुद्धा आपल्याला मल्टिप्लिकेशन करायची, तिन्ही अंकांची आपल्याला मल्टिप्लिकेशन करायची, म्हणजे 10 × 8 × 2. ठीक आहे मित्रांनो, 8 दुने 16, 16 10 160. तर 160 कसं लिहिणार, एकक स्थानी पहिले 0 लिहायचं आहे, नंतर 160 आपण लिहू, मग यांची आपल्याला बेरीज करायची आहे. 4 अधिक 0 4, 6 0 6, 0 अधिक 6 6, 1 1 जसाचा तसा. तर मित्रांनो 108चा स्क्वेअर आलाय तुमचा. हा ठीक आहे, आपण तीच मेथड यूज केलेली आहे, फक्त आपण अंक घेताना कसं घेतलाय, एका स्थानचा अंक घेतलाय, त्याच्यानंतर पुढचा अंक घेतलाय. 3 अंकी संख्या असल्यावर तुम्ही असं कॅल्क्युलेट करायचं. पुढचं आपण एक्झाम्पल घेऊ, 135 घेतलं सपोज. ठीक आहे, तर याचा आपल्याला स्क्वेअर करायचा आहे. सिंपल त्याच पद्धतीने हा एक अंक घ्यायचा आणि हा पुढची संख्या घ्यायची, 13चा स्क्वेअर आणि 5चा स्क्वेअर. 13चा स्क्वेअर काय आहे 169 आणि 5चा स्क्वेअर 25. तर मित्रांनो तुम्हाला ॲटलीस्ट बेसिक 20 पर्यंतचे किंवा 10 पर्यंतचे वर्ग पाठ असायला पाहिजेत. नंतर मग तुम्ही ही ट्रिक यूज करून कुठल्याही संख्येचा वर्ग काढू शकता. तर पुढची स्टेप काय आहे, 13 गुणिला 5 गुणिला 2. ठीक आहे, तर 5 दुने 10, 13 10 130. तर 130 कसं लिहिणार, लास्ट डिजिटला 0 ऍड करायचा आहे, मग आपण 130 लिहू. ठीक आहे, नंतर आपण यांची ॲडिशन, 5 अधिक 0 5, 2 अधिक 0 2, 9 आणि 3 12, 1 हातच्याला, 6 आणि 1 7 आणि 1 हातच्याचा 8 आणि हे 1 हा जसाचा तसा. ठीक आहे मित्रांनो, तर अशा पद्धतीने तुम्हाला 135चा वर्ग सुद्धा मिळालेला आहे. मित्रांनो तुम्हाला अजून मी अशी काही 2 स्क्वेअर काढण्याच्या ट्रिक सांगणार आहे की तुम्ही एकदम नंबर बघताच तुम्ही स्क्वेअर सांगणार, अशी ट्रिक आहे. ती केव्हा लागू होते, पहिलं तर जेव्हा लास्ट डिजिट जो आहे तो 0 असेल, 0 असेल, जेव्हा लास्ट डिजिट 0 असेल, म्हणजे एकक स्थानचा अंक तुमचा 0 असेल, तेव्हा तुम्ही ती ट्रिक यूज करू शकता. ती ट्रिक काय, फॉर एक्झाम्पल आपण घेतला नंबर 10, 10चा स्क्वेअर फाइंड आउट करायचा आहे. तर मित्रांनो संख्येमध्ये जितके शून्य असतील त्यांचं तुम्हाला डबल करायचं आहे. एक शून्य आहे तर तुम्ही 2 शून्य लिहिणार, ठीक आहे. जर 2 शून्य असतील तर तुम्ही 4 शून्य लिहिणार, म्हणजे जितके शून्य असतील तितके त्यांचे डबल करून तुम्ही उत्तरामध्ये लिहिणार आहेत. आणि त्याच्यानंतर पुढची जी संख्या आहे तिचा स्क्वेअर करणार, एकाचा स्क्वेअर 1, तर 10चा स्क्वेअर आला 100. तशाच पद्धतीने आपण काढू 40चा स्क्वेअर करून, एक शून्य आहे म्हणून डबल शून्य द्यायचा उत्तरात. त्याच्यानंतर पुढची जी संख्या आहे 4, तिचा स्क्वेअर काढायचा आहे. 4चा स्क्वेअर काय येतो 16. हे झालं तुमचं आन्सर. ठीक आहे मित्रांनो, जर सपोज तुम्हाला 100चा स्क्वेअर असेल, आता इथं डबल झिरो आहेत तर तुम्ही काय करणार, 2 झिरो आहेत ना तर त्याचे डबल करणार, म्हणजे 4 झिरो तुम्हाला डिरेक्टली उत्तरात लिहून घ्यायचे आहेत. नंतर एकाचा स्क्वेअर 1 आहे की नाही, सिंपल टेक्निक, खूप सोपी ट्रिक आहे मित्रांनो. जेव्हा लास्ट डिजिट एकक स्थानचा अंक तुमचा 0 असेल तेव्हा ही ट्रिक तुम्ही यूज करू शकता. फक्त जितके शून्य त्याचे डबल करायचे आणि पुढची संख्या त्याचा स्क्वेअर तुम्हाला डिरेक्ट लिहायचा आहे. ओरली सुद्धा तुम्ही पेपर पेनचा यूज न करता सुद्धा तुम्ही हे आन्सर सांगू शकता. नंतर दुसरी ट्रिक काय आहे, जेव्हा लास्ट डिजिट हा 5 असेल. ठीक आहे मित्रांनो, एक तर मी ट्रिक सांगितली सर्वात पहिले ती होती कुठलाही संख्याचा स्क्वेअर काढू शकतात, आणि हे थोडं क्विक अजून आपण काढू शकतो त्यासाठीच्या ट्रिक्स आहेत. जेव्हा लास्ट डिजिट 0 असतो, आता आपण बघू लास्ट डिजिट 5 असतो, म्हणजे सपोज आता 15 आहे, सोपं एक्झाम्पल घेते, 15चा स्क्वेअर तर माहित आहे तुम्हाला, सोपं घेते ट्रिक समजण्यासाठी. ठीक आहे मित्रांनो, तर 5चा डिरेक्टली आपण जो हा डिजिट आहे 5, लास्ट डिजिट असला 5 तर तुम्हाला डिरेक्टली न काही करता डायरेक्ट 25 लिहून घ्यायचा आहे त्याचा स्क्वेअर. ठीक आहे, त्याच्यानंतर जी पुढची संख्या आहे तिची नेक्स्ट नंबर काय येतो एकानंतर 2, तर जो नेक्स्ट नंबर येतो त्यांना 2 × 1 मल्टिप्लिकेशन करायची त्याच्या पुढच्या नंबर सोबत, म्हणजे 2 × 1 म्हणजे 2, तर 225 हा झाला तुमचा 15चा स्क्वेअर. अजून पुढचा अजून बघू आपण, सपोज 35चा स्क्वेअर काढायचा आहे, लास्ट डिजिट 5 आहे त्याच्यामुळे डिरेक्टली आपण 5 लिहिलं. मित्रांनो पुढची संख्या काय आहे 3, त्याचा नेक्स्ट नंबर काय असतो आपला 4, तर यांची मल्टिप्लिकेशन आपल्याला करायची आहे, 4 त्रिक 12, आलं तुमचा आन्सर. पेपर पेन न उचलता तुम्ही डिरेक्ट आन्सर सांगू शकता, इतकी सोपी ट्रिक आहे. जर तुम्ही प्रॅक्टिस करणार तर काही सेकंदात तुम्ही आन्सर काढणार. नंबर बघितल्याबरोबर आपण आन्सर सांगू. अजून तुम्हाला लास्ट डिजिट 5 असेल, याचं एक्झाम्पल सांगते मी. जर सपोज 75चा स्क्वेअर आहे, थोडी मोठी संख्येकडे अजून जाऊ आपण, किंवा 115चा स्क्वेअर करू. ठीक आहे मित्रांनो, इथं काय करू आता, 5चा स्क्वेअर डिरेक्ट लिहू आपण 25. त्याच्यानंतर पुढची संख्या जी आहे तिचा नेक्स्ट नंबर येतो 8, मल्टिप्लाय करायचं 8 7 7 8 56, हा झाला तुमचा 75चा स्क्वेअर. ठीक आहे, नंतर आता 3 अंकी संख्या आहे तर लास्ट डिजिट 5 आहे, ॲज it is न काही विचार करता 25 लिहायचा आहे. त्याच्यानंतर ही जी पुढची संख्या आहे सेम आपल्याला तेच करायचं आहे. नेक्स्ट नंबर याचा येतो 12, 11 गुणिले 12 किंवा 12 गुणिले 11, तर काय येतं आपलं उत्तर येतं 132. हे झालं 115चा स्क्वेअर. तर मित्रांनो, खूप सिंपल टेक्निक आहे. अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही संख्येचा स्क्वेअर काही सेकंदात सॉल्व्ह करू शकतात. किंवा ह्या ज्या मी ट्रिक्स सांगितल्या ज्याच्यात लास्ट डिजिट 0 असेल किंवा 5 असेल त्यासाठी सुद्धा खूप इझी ट्रिक्स आहेत, ज्या की तुम्ही पेपर पेन न उचलता तरी तुम्ही सॉल्व्ह करू शकता, अशा या ट्रिक्स आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.